राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष शरद पवार गटाचे देवराज दादा, शिवसेनेचे राजपूत आणि या तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, पंचायत समितीचे माजी सदस्य, महानगरपालिका नगरपालिकेतले सर्व माजी नगरसेवक, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच आमच्या माता भगिनी. खरं तर जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्यासाठी आपण त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. पण एकत्रित येत असताना ज्या पद्धतीनं दोन हजार चौदाला भाजपचे सरकार सत्तेवर आलं आणि ते सत्तेवर येत असताना या भारतातल्या सगळ्या नागरिकांना चुकीच्या पद्धतीने वेगवेगळी आश्वासनं दिली गेली. मग त्यात काळा पैसा आणून पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यावर जमा करण्यात येते, दरवर्षी दोन कोटी युवकांना रोजगार दिला जाईल, अशा पद्धतीची खोटी आश्वासनं देऊन ते सत्तेवर आले. आणि सत्तेवर आल्यानंतर जे काही इतर पक्षातले जे मोठे नेते होते त्यांना ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून आज त्यांना सुद्धा आज आपल्या पक्षात त्यांनी घेऊन ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रात देशात अराजकता माजवायचं काम करण्याचं प्रामुख्यानं काम केलं जातंय. आणि आज महाराष्ट्रात सुद्धा ज्या वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून आपल्या हक्कासाठी आज वेगवेगळ्या संघटना पक्षांच्या माध्यमातून आपल्या मूलभूत हक्कांसाठी हा लढा उभा करण्याचा प्रयत्न केला जात होता, त्यालाच या ठिकाणी कुठेतरी खीळ बसवण्याचं काम म्हणजे ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला सर्वसामान्य लोकांना लढण्याचा अधिकार दिला, तो अधिकार आज हिरावून घेण्याचं काम जर कोण करत असेल तर हे महायुतीतलं महाराष्ट्रातलं सरकार करतंय, हे या ठिकाणी आपल्याला समजून सांगितलं. ज्या पद्धतीनं आज जिल्ह्यातले प्रत्येक महा महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आज एकत्र आले, आज येणाऱ्या काळात सुद्धा प्रत्येक गावागावात जाऊन या विधेयकाची जनजागृती करून या विधेयकाला विरोध करण्याचा आपला हा मानस राहिला पाहिजे.